ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
या दत्तूआजी आहेत अनिल दादा भरपूर अंगात आणला आता त्यांनी आणि आनंदी आनंद आहे म्हणलं सगळ्या कार्यक्रमात देवी काही शांत होईना. हा या आजी या पुढं नऊवारी लुगडं. एकदा जोरदार टाळ्या या उत्तुंग व्यक्तिमत्वासाठी, सन्माननीय अनिल दादा सावंत यांच्यासाठी. प्रत्येक मायमाऊलीचा हात वरती पाहिजे. अनिल दादांचा आशीर्वाद, अनिल दादांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सगळ्या मायमाऊली या ठिकाणी आलेले आहात. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी स्वागत स्वागत स्वागत.
लाडक्या बहिणीसाठी व नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी बुधवार दिनांक 18 रोजी दुपारी 4 वाजता जोगेश्वरी मंगल कार्यालय, पंढरपूर ते सोलापूर बायपास रोड, मंगळवेढा येथे या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी टिपक्यांची रांगोळी या मालिकेतील अभिनेत्री लाडकी अप्पू ज्ञानदा रामतीर्थकर, सेलिब्रिटी अँकर RJ अक्षय यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी बोलताना भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत म्हणाले की हा खेळ तितकाच लोकप्रिय आहे, कारण त्यातून महिलांच्या सृजनशीलतेला आणि कुटुंबातल्या महत्त्वपूर्ण भूमिकेला अधोरेखित करण्याची संधी मिळते. पैठणी ही नुसतीच एक साडी नसून Maharashtra तील तमाम महिला वर्गासाठी एक विशेष प्रेरणा आहे, कारण पैठणी ही आपली सांस्कृतिक ओळख आहे. ती फक्त एक वस्त्र नाही, तर एक परंपरा, एक अभिमान आहे. आपण सगळे आजच्या कार्यक्रमाचा एक भाग आहात याचा मला खूप आनंद आहे. प्रत्येक सहभागी महिलांचे अभिनंदन करतो आणि आपल्या कौशल्याला सलाम करतो. मी आज गेल्या 10 ते 15 वर्षांपासून पंढरपूरमध्ये राहत असून मंगळवेढा आणि पंढरपूर या तालुक्यात काम करीत आहे. भैरवनाथ शुगर उद्योग समूहाच्या माध्यमातून हे काम करीत असताना शेतकरी वर्गांचे हित हेच मुख्य उद्दिष्ट ठेवून आतापर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. तसेच मी स्वतः वारकरी संप्रदायातला असून वारकऱ्यांविषयी आरोग्यासाठी भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तरी आज या माध्यमातून काम करत असताना अधिकचं काम करण्यासाठी महिलांसाठी, लहान मुलांच्या शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी तसेच तरुण उद्योजकांसाठी मला काम करण्याची संधी या मतदारसंघातून मिळावी अशी मी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुढे यांनी केले. या कार्यक्रमास माता भगिनींची प्रचंड गर्दी झाल्याचे दिसून आले.